गळीत हंगाम आपण पूर्णपणे पार केले अगदी जोरात. मागल्या गळीत हंगामात आपण जास्तीत जास्त उत्पादन करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कारखान्याचं गळीत 3,52,500, पोती 3,93,500 व इथेनॉलीकडील डिस्टलरीचे RS 40 lakh litre आपण उत्पादन करून कारखान्याचा जास्तीत जास्त उंची गाठण्याचा आपण प्रयत्न केला. यामध्ये सर्व ऊस उत्पादक सभासद, संचालक मंडळाचं योग्य नियोजन आणि कामगार वर्गाची शिस्त, कसोटी आणि अहोरात्र प्रयत्न करून आपण या कारखान्याची उंची गाठण्याचा आपण प्रयत्न केला. भविष्यकाळातही निश्चितच आपल्याला या अडीअडचणीचा सामना करावा लागणार आहे, तरीही आपण निश्चितच या सर्व गोष्टीवर मात करून पुढल्या हा 49वा गळीत हंगाम पार करून 50व्या गळीत हंगामात आपण निश्चितच अगदी जोमानं अर्धशतक पूर्ण करू आणि हा कारखाना, ही जी मशिनरी आहे सर्व आम्ही सर्व अहोरात्र प्रयत्न करून अखंडितपणे चालू ठेवण्याचा प्रयत्न करून जास्तीत जास्त गळीत हंगाम गळीत करू असं सर्व अधिकारी कर्मचारी सर्वांच्या वतीनं मी आश्वासन देतो आणि थांबतो.